गणेशपत्रींमधली एक पत्री मरवा ही काही जणांच्या परिचयाची असू शकेल. आपल्याकडे दवणा आणि मरवा यांची सुगंधी पानं ही गजऱ्यांमध्ये, पूजेमध्ये किंवा अत्तरात वापरण्याची पद्धत आहे. मरवाचं शास्त्रीय नाव आहे origanum majorana. पण ही वनस्पती मूळची भारतातली नाही आहे. ही वनस्पती मूळची आहे मेडिटेरेनियन भागातली, जी कदाचित लागवडीकरता भारतात आणली गेली बरीच आधी. त्यामुळे आपल्या प्रथा परंपरांमध्येही मरवा आणि दवण्याचा उपयोग केलेला आढळतो. मरव्याची पानं अत्यंत सुगंधी असतात. त्यामुळे मरवा जर आपण कुंडीमध्ये किंवा बागेमध्ये लावलात, आपल्याकडे अतिशय व्यवस्थित येतो आणि ती पानं चुरलीत तर तुम्हाला तो सुगंध रोज अनुभवायला मिळेल. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा 2025 या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.